छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुल हे कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती संकुल आहे आणि या संकुलाच्या परिक्षेत्रामध्ये विभागीय क्रीडा संकुल समितीच्या मार्फत साधारणतः 2009पासून कामाला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲथलेटिक्स, फुटबॉल, लॉन टेनिस, जलतरण, शूटिंग, व्हॉलीबॉल, कबड्डी, कबड्डी, खो खो मैदानं इत्यादी कामं तत्कालीन समितीनं हाती घेतली होती आणि यामधली बहुतांशी कामं जलतरण तलाव वगळता ही त्या तत्कालीन समितीच्या नियंत्रणाखाली त्या त्या प्रोजेक्टनुसार ती पूर्ण झालेली आहे.
क्रीडा संकुलची पार्श्वभूमी सांगतो. क्रीडा संकुलची पार्श्वभूमी सांगण्यामध्ये 2003ला क्रीडा संकुल म्हणजे मंजूर झालं. 2009ला इथून ॲक्च्युली काम चालू झालं. त्यावेळी तिथं प्रभारी क्रीडा अधिकारी म्हणून राजू गाडगे म्हणून होते, त्यांच्याकडे कामाची सुरुवात झाली. बजेट आपल्या क्रीडा संकुला कलेक्टर ऑफिसला मंजुरी पडलं, ती कामाची सुरुवात झाली. कामाची सुरुवात करत असताना त्यावेळी हरिओम कन्स्ट्रक्शन औरंगाबाद यांना बांधकामाचं काम देण्यात आलं आणि वास्तुविशारद म्हणून पारिक अँड कंपनी सांगली यांच्याकडं आर्किटेक्टचं काम देण्यात आलं. यानंतर कामाची सुरुवात झाली, प्लॅन झाला, सगळं झालं. प्लॅननंतर प्लॅनप्रमाणे कोणतेही काम इथं आज अखेर नाही आहे.
नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. एकीकडे खेळ, त्याचबरोबर खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी योजनांची घोषणा केली जाते, पण दुसरीकडे प्रत्यक्षात मात्र ज्यावेळी आपण या योजना असतील किंवा त्या संदर्भात जे काही उपक्रम राबवले जातात त्यांच्याकडे आपण ज्यावेळी पाहिलं जातो त्यावेळी एक वेगळीच परिस्थिती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण सध्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणची नेमकी खरी सत्य परिस्थिती काय आहे त्याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. क्रीडा सेल असेल, खेळाडू असतील, क्रीडा अधिकारी असतील यांच्याकडून या नेमक्या क्रीडा संकुलामागे असलेली जे काही दुर्लक्ष किंवा जे काही गैरव्यवहार सध्या सुरू आहेत त्या संदर्भात अनेक आपण बातम्या पाहिल्यात, घटना ऐकल्यात. नेमका प्रकार काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग.
राष्ट्रवादी काँग्रेस क्रीडा सेलचे जिल्हाध्यक्ष सुहास साळुंके सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी परवा पालकमंत्र्यांना जे निवेदन दिले त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर. आपण जे पालकमंत्र्यांना आपलं छत्रपती संभाजी विभागीय क्रीडा संकुल आहे त्याच्यावरती गैरव्यवहारांबद्दल आरोप केला आणि ते निवेदन दिले, ते त्याच्या मागचं कारण नेमकं काय आणि तुम्ही ते निवेदन देऊन जो काही निधी येणार होता तो थांबवलेला आहे, त्याबद्दल काय सांगा?
आता पालकमंत्र्यांना निवेदन दिल्याचं कारण तुम्हाला मी देईनच, पण त्याआधी तुम्हाला मी थोडी क्रीडा संकुलची पार्श्वभूमी सांगतो. क्रीडा संकुलची पार्श्वभूमी सांगण्यामध्ये 2003ला क्रीडा संकुल म्हणजे मंजूर झालं. 2009ला इथून ॲक्च्युली काम चालू झालं. त्यावेळी तिथं प्रभारी क्रीडा अधिकारी म्हणून राजू गाडगे म्हणून होते, त्यांच्याकडे कामाची सुरुवात झाली. बजेट आपल्या क्रीडा संकुला कलेक्टर ऑफिसला मंजूर येऊन पडलं, तिथून कामाची सुरुवात झाली. कामाची सुरुवात करत असताना त्यावेळी हरिओम कन्स्ट्रक्शन औरंगाबाद यांना बांधकामाचं काम देण्यात आलं आणि वास्तुविशारद म्हणून पारिक अँड कंपनी सांगली यांच्याकडं आर्किटेक्टचं काम देण्यात आलं. यानंतर कामाची सुरुवात झाली, प्लॅन झाला, सगळं झालं. प्लॅननंतर प्लॅनप्रमाणे कोणतेही काम इथं आज अखेर नाही आहे. त्यावेळी ते 23 कोटी रुपये जे आले त्याचं जे विश्लेषण माझ्याकडे फार मोठं आहे, ते आता तुम्हाला मी एवढं सांगण्यापेक्षा तुम्हाला माझ्या माहिती अधिकारात तुम्हाला मी दाखवून देईन नंतर ते. पण जो खर्च झाला तो ह्या अधिकाऱ्यांनी आणि कॉन्ट्रॅक्टर आणि वास्तुविशारद यांनी स्वतःच्या मर्जीनंच काम चालू केलं आणि स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे कोणताही कुणालाही यातनं विश्वासात घेता किंवा यांनी पॅनल करायला पाहिजे होतं, PWDची लोकं यात पाहिजे होती, सगळं क्रीडाप्रेमी लोकांचं एखादं पॅनल करायला पाहिजे होतं. ह्यांच्या अधिकारात हे काम व्हायला पाहिजे असं काही झालं नाही. हे जे कॉन्ट्रॅक्टर, वास्तुविशारद आणि अधिकारी हे ठरवतील तेच काम आणि तेच पुढं हे करत गेले. आज तिने तुम्ही जे प्लॅन केला किंवा आता तुम्ही साधं मी तुम्हाला फुटबॉल ग्राउंडचं उदाहरण देतो. फुटबॉल ग्राउंड आज क्रीडा संकुलातलं फुटबॉल ग्राउंड आहे, हे कसं पाहिजे होतं, इंटरनॅशनल दर्जाचं पाहिजे होतं, हे इंटरनॅशनल दर्जाचं फुटबॉल ग्राउंड नाही आहे. आज तुम्ही मागे स्विमिंग टँक बघता आहात, ह्या स्विमिंग टँकसाठी 3.75 कोटी रुपये खर्च केले. आज ज्या दिवशी ह्या तलाव केला त्या दिवशीपासून जे बंद आहे, आज अखेर बंद आहे. आज तुम्ही ते ड्रायव्हिंग तलाव घ्या, ते स्विमिंग टँक घ्या, गॅलरी घ्या, आज 3 कोटी 75 लाख रुपये आज सर्वसामान्य लोकांच्या घरातले पैसे हे पाण्यात गेले, मी असं म्हणतो. आज या पद्धतीचंच काम पलीकडे तुम्ही ह्याचे ग्राउंड केले, हॉकी ग्राउंड, खो खो ग्राउंड केले, कबड्डी ग्राउंड केले. आज कुठं काय, आज ते इथं व्हॉलीबॉल ग्राउंड आहे, व्हॉलीबॉल ग्राउंड फक्त 2 उभा केले, ग्राउंडची अमाऊंट 14 लाख रुपये. बास्केटबॉलचे एक नेट उभा केले, त्या ग्राउंडची अमाऊंट 20 लाख रुपये. आज तुम्ही सिंथेटिक ट्रॅक म्हणून त्या जे अमाऊंट घातल्या 400 मीटरच्या, तो मड ट्रॅक आहे आणि ह्या फुटबॉलच्या ग्राउंडच्या कडेनं केलेला आहे, त्यात कोट्यावधी रुपये खर्च दाखवला आहे. पण आज तो आज ज्या जागी टॅग जो नाही, ज्यावेळी ह्याचे जुने उपसंचालक होते त्यांना मी प्रश्न विचारला, तुम्ही हा सिंथेटिक ट्रॅक असताना तुम्ही मड ट्रॅक केलाय, पण सिंथेटिक ट्रॅक कुठं आहे? तर आमची ते एका ह्याच्याशी करार झाला, म्हणजे तो करार दाखवा म्हटलं मला, तो करार सुद्धा यांच्याकडे नाही आहे. म्हणजे अशी फसवेगिरी ह्या क्रीडा संकुलमध्ये चालली आहे. सर्व अधिकाऱ्यांनी मनमानी कारभार चाललाय, अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार पूर्ण केलाय. आज 2009 पासून आज 2025 पर्यंत ह्याचं थर्ड पार्टी ऑडिट नाही आहे. त्या ऑडिटसाठी मी सातत्यानं भांडतोय, सातत्यानं भांडतोय. माझी कलेक्टर साहेब देसाई साहेबांची माझी चर्चा झाली, ते मिटिंग झाली, त्यांनी त्यांना ऑर्डर पण केली आहे की सदरचं थर्ड पार्टी ऑडिट हजर करावं. आज अखेर मला 2025 म्हणजे 3 वर्ष झाली त्या मिटिंगला, आज अखेर मी थर्ड पार्टी ऑडिट केलं नाही. थर्ड पार्टी ऑडिट न करण्याचं कारण काय? भ्रष्टाचार.
आज ह्या लोकांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केला. साध्या ग्राउंडचे खर्च आणि ह्याचे खर्च कसे दाखवणार? आज हे ग्राउंड जे आहे तुम्ही फुटबॉलचं, हे इंटरनॅशनल ग्राउंड नाही आहे, कोण पण येऊन सांगून देतो, हे मी त्याला चॅलेंज देतो. हे आज कुठलंही ग्राउंड घेतलं, आज चेंजिंग रूम नाही. आज चेंजिंग रूमची अवस्था तुमच्या समोर आहे. आज आमच्या महिला वर्ग खेळायला येतात, त्यांना चेंजिंग रूम पाहिजे व त्यांना बाकीच्या सिक्युरिटीसाठी त्यांना एक जागा पाहिजे. ह्या कोणत्याही गोष्टी नाहीत. महिला खेळाडूंचा विचार नाही. आता पोलीस परेडसाठी, पोलीस स्टेशनसाठी जे खेळाडू येतात त्यांच्यासाठी सुविधा नाही. ग्राउंड म्हणजे फक्त एक ज्यावेळी ह्यांना फुकट जागा मिळाली, ज्यावेळी आपल्या महाराष्ट्र शासनाने हे मंजूर झाल्यानंतर कैद्यांचं शेत होतं हे, त्यावेळी 19 एकर शेत महाराष्ट्र शासनानं हे बहाल केलं आणि इथं क्रीडा संकुल कोल्हापूरचं करा. आज जो प्लॅन झाला आहे तो हा प्लॅनमधलं 35% सुद्धा काम झालेलं नाही असा माझा आरोप आहे की 100% कागद मिळवते त्यांनी पैसे परत सँक्शन घ्यायला जातात. मी परवा पालकमंत्र्यांना सांगितलंय 35% काम पूर्ण नसलं दुसऱ्या टप्प्याचं काम चालूच करताय कसं, अजून पहिल्या टप्प्याचं काम संपलेलं नाही, पहिल्या टप्प्याची मुदत ओलांडून गेल्या. आज जी तुम्ही पहिल्या टप्प्याच्या कामाला जी मर्यादा होती ती मर्यादा ओलांडून पुढं ते काम गेले तरी सुद्धा अजून पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण नाही. तुम्ही दुसऱ्या टप्प्याचं बजेट नाही, दुसऱ्या टप्प्याला बजेट कुठं आहे? तर दुसऱ्या टप्प्याला तुम्ही जे परत एक पैसे सँक्शन करून आणताय आणि ते काम करताय, म्हणजे काय चाललंय हे नेमकं? म्हणजे ह्या अधिकाऱ्यांना फक्त भ्रष्टाचार करण्याशिवाय दुसरं काय नाही आहे काय? मी परवा शासनाकडे मागणी केली आहे की जर अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, वास्तुविशारद यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर मी स्वतः गुन्हे दाखल करणार आहे त्या अधिकारी कॉन्ट्रॅक्टरांच्यावर आणि त्या वास्तुविशारद. वास्तुविशारदचा खर्च 2% 23 कोटीला 2% किती खर्च येणार? 46 लाख रुपये. वास्तुविशारदचा खर्च 70 लाख रुपये कसा झाला? बजेटला खर्च आहे माझ्याकडे. आज जे ग्राउंड हे 2 लाखात तयार होते 14 लाख रुपये. आज मला सांगा ड्रायव्हिंग तलाव हे ते 3.75 कोटी, ह्याला एवढा एवढा खर्चच नाही आहे, हे पैसे गेले कुठं? आज व्हॉलीबॉलचं 14 व्हॉलीबॉल ग्राउंड 2 पोल उभा केलेत फक्त आणि जागा स्वतःची आहे, लॉन तिथलं स्वतःच आहे आणि त्या ग्राउंडचा खर्च 14 लाख रुपये दाखवला. आज इथं जे मुरुम टाकला ह्याचा खर्च 55 लाख रुपये दाखवला. हे 55 लाखाचा मुरुम लागतो की
या आपण जे काही बोलताय या संदर्भातील पुरावे आपल्याकडे आहेत का?
100% माझ्याकडे माहिती अधिकाऱ्याचे यांच्या सहीचे पुरावे आहेत सगळे. तिने कसे पेमेंट केले, कसे पेमेंट केले आणि काय केले याचे पुरावे माझ्याकडे सगळे आहेत. कधी तुम्ही या, तुम्हाला मी पुरावे यांचे द्यायला तयार आहे.
शासनाकडून आता सध्या तुमची काय अपेक्षा आहे?
शासनाकडून एक माझी अपेक्षा आहे, तुम्ही शासना प्रगती व्हावी, ही प्रगतीच्या आड येणारा माणूस नाही. जे काय बजेट मंजूर झाले होऊ दे, पण शासनाने ह्यावर एक पॅनल नेमावं, एक चांगला अधिकारी, चांगले संचालक मंडळ, त्याबरोबर शासनानं जे काय बजेट द्या, एक चांगला प्लॅन करून त्याचा विनियोग व्हावा. म्हणजे आता जी काही ग्राउंडची डागडुगी आहे किंवा ही आहे, आज जे काही बाबा आता करंट रिपेअर आहे, आता ही स्विमिंग तलावाची गोष्ट आहे, आता हे जर तुम्ही ड्रोन जर केला असतं आज ही गोष्ट घडली नसती, कारण इथून संभाजीनगरची सगळी ट्रेन लाईन आहे आणि ह्या तलावात आहे ती ट्रेन लाईन. आणि अशा परिस्थितीत जर हे जर आम्ही ड्रोननं त्यावेळी चेक केलं असतं तर हे घडलं नसतं. ड्रोननं तुम्हाला काहीतरी खाली तुम्ही डायरेक्ट काय केलं, हा प्लॅन केला, हे संकुलची जागा मिळाली, प्लॅन केला, तुम्ही उभा केले. आज ही इंडोर स्टेडियम ह्यासाठी इथं बजेट आहे, इंडोर स्टेडियम पण झालेलं नाही, जागा प्रचंड ही रिकामी पडून. इंडोर स्टेडियम आज संकुलात सगळ्या सुविधा पाहिजे, पण एकही सुविधा नाही, साधं संडास बाथरूम नाही संकुलात. आणि इंडोर स्टेडियमची आम्ही अपेक्षा करतो. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या बऱ्याचशाच म्हणजे लक्ष नसल्यामुळं माझी एक आता शासनाला माझी म्हणजे कळकळीची विनंती आहे की शासनानं जे काय बजेट द्यावं क्रीडा क्षेत्राच्या, आम्ही क्रीडा क्षेत्राच्या भल्यासाठी ह्यात पडलो, क्रीडा क्षेत्राच्या चांगल्यासाठी आम्ही ह्यात आलो. जर तुम्ही पुढं जर बजेट देणार असाल, दुसऱ्या टप्प्याची कामाची सुरुवात करणार असाल तर त्याला एक त्यांनी प्लॅन ठेवावा, त्या प्लॅननं काम व्हावं, त्या पद्धतीनं आज ग्राउंड असेल किंवा आमचे स्विमिंग टँक असेल, बास्केटबॉल ग्राउंड असेल, व्हॉलीबॉल ग्राउंड असेल, हॉकी खो खोचं ग्राउंड असेल, ही जी ग्राउंड्स आहेत ही ग्राउंड्स चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण करून चांगल्या पद्धतीनं तयार करावं अशी माझी इच्छा आहे. आज कोल्हापुरात इंडोर स्टेडियम नाही आहे, इंडोर स्टेडियमचं सँक्शन पण झाले, इंडोर स्टेडियम इथं व्हायला जागा भरपूर आहे, त्या पद्धतीनं ती करावं. आज मी काय म्हणतो, एक चढ्यात ह्या साईडनं गाड्या आहेत सगळे मॅडम, एकही गाळा तुम्हाला दिसतोय का? आज जी संरक्षित भिंत आहे, संरक्षित भिंतीवर लाखो रुपये दाखवले, संरक्षित भिंत आहे का समोर बघा, सगळी झाड आहे, तिथे एकही भिंत नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या लोकांच्या निधीच्या फसवणूक केली हिनी त्या अधिकाऱ्यांनी, म्हणून या अधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, वास्तुविशादवर गुन्हा दाखल करून यांना शिक्षा दिली पाहिजे कोर्टात. कारण हा हिनी जनतेची फसवणूक केली आहे, जनतेच्या पैशाची फसवणूक केली आहे, जनतेशी खेळ आहे. आज खेळाडूंच्या बरोबर खेळ खेळ आहे. आज इथे इंजुरी होते, आज ही ग्राउंड नाही आहे, लायक नाही. आज तुम्ही एवढं मोठं 45-46 लाख रुपये दाखवताय ग्राउंडला, आणि ते काय ग्राउंडवर आहे? आज 4-5 इंजुरी झाल्या गेल्या फुटबॉलच्या टुर्नामेंटला, त्याला कोण जबाबदार आहे? जर ती ग्रास व्यवस्थित असतं, मुलं 14, 13, 14, 15 वर्षाची मुलं खेळतात त्यावर. आणि हे जर झालं तर अशा पद्धतीने जरी विनियोग झाला तर काय ह्या नुकसानीला जबाबदार कोण आहे? काय ती मुलं आज मुलांची इंजुरी झाल्या, 4-5 मुलं आगो आहेत. हे जर तुमचं ग्राउंड चांगलं असतं तर इंजुरी झाली असती का? खेळ हा इंजुरी होणार हे पण मान्य, पण ह्या ग्राउंड बरोबर नसल्यामुळे ते इंजुरी झाली.
मी एक खेळाडू आहे, माझं मत मी मांडतोय, पण आज मला जे वाटतंय ते हे इथं बरोबर नाही. मी सातत्याने गेली 10 वर्ष मी यांच्याशी संघर्ष करायला लागलो. 10 वर्ष झाली मी ऑडिट, थर्ड पार्टी ऑडिट द्या मला, हे द्या मला, ते द्या. कोणी अधिकारी तिथं आमची कदर करत नाही. अधिकारी येतात, खर्च टाकतात, पैशाचा वारेमाप हे करतात, चला निघाला आधी गेली 3 वर्षांना बदलून. पण क्रीडा संकुलचं काय? त्या माझी लोकांनाच आव्हान आहे की लोकांनीच ह्या क्रीडा संकुलावर लक्ष घालून या यांच्याकडनं पूर्ण करून घ्यावं, असं माझं लोकांना आव्हान आहे.
आपल्या विभागीय क्रीडा संकुलला 2009ला मंजुरी मिळाली, तेव्हापासून हे काम सुरू झालंय. आज तागायत ते 35% काम पूर्ण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याबद्दल काय सांगाल?
छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुल हे कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती संकुल आहे आणि या संकुलाच्या परिक्षेत्रामध्ये विभागीय क्रीडा संकुल समितीच्या मार्फत साधारणतः 2009पासून कामाला सुरुवात झाली आणि तदनंतर त्याच्यामध्ये ॲथलेटिक्स, फुटबॉल, लॉन टेनिस, जलतरण, शूटिंग, व्हॉलीबॉल, कबड्डी, कबड्डी, खो खो मैदानं इत्यादी कामं तत्कालीन समितीनं हाती घेतली होती आणि यामधली बहुतांशी कामं जलतरण तलाव वगळता ही त्या तत्कालीन समितीच्या नियंत्रणाखाली त्या त्या प्रोजेक्टनुसार ती पूर्ण झालेली आहे. सुमारे आता 12 ते 13 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी तो काम पूर्ण झाल्यानंतर झालं. क्रीडांगणाची झीज होणे, दैनंदिन वापर होणे आणि सुयोग्य वापर काही झाल्यानंतर तिथं राज्यराष्ट्रीय खेळाडू पण घडलेले आहेत, अशी साधारण त्याच्यामध्ये परिस्थिती आहे.
आतापर्यंत किती काम पूर्ण झालंय आणि त्यासाठी किती खर्च झाला?
सदा मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ट्रॅक आहे, फुटबॉल मैदान आहे, लॉन टेनिस मैदान, कबड्डी खो खो मैदान आणि शूटिंग या बाबीचा स्विमिंग टँकचा जे काम अपुऱ्या अवस्थेत आहे, या सर्व बाबीवर सुमारे 20 कोटीच्या दरम्यान खर्च झालेला आहे. ॲक्च्युली फिगर जी आहे ती त्याच्यामध्ये आपण नंतर तपासून बघायला लागेल.
साधारण किती निधी मंजूर झाला होता आणि आता आपण खर्चाचं सांगितलंच, त्यामध्ये अजून काम शिल्लक किती आहे आणि निधी खर्च किती झाला?
ते सांगितलं शासनाच्या मार्फत विभागीय क्रीडा संकुलासाठी जुन्या अनुदान मर्यादा 24 कोटी रुपये त्यावेळी मंजूर करण्यात आला होता. विविध कामावर साधारण 20 कोटी 50 लाखाच्या आसपास खर्च झाला आहे. अन्यही काही किरकोळ बाबी असतील तर त्याच्यामध्ये खर्चाची अजून त्याच्यामध्ये काही वाढ होणार आहे, म्हणजे नेमकी फिगर तरी आता माझ्याकडे समोर नाही आहे, परंतु उर्वरित निधी समितीच्या खात्यात सुरक्षित आहे.
या समितीचा व्यवहार पारदर्शकपणे होतो. झालेलं काम आहे ते बांधकामावर खर्च झाला आहे आणि उर्वरित निधी हा समितीच्या खात्यात सुरक्षित आहे.
परंतु क्रीडा सेलमार्फत गैरव्यवहाराबाबत पालकमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मॅडम, गैरव्यवहार कुठल्या स्वरूपाचा आहे? फक्त त्यांचा प्रमुख आरोप आहे की स्विमिंग टँकचं काम अपुऱ्या अवस्थेत आहे आणि त्यांच्याच निवेदनातले एक मथळा वाचल्यानंतर परिक्षेत्रामध्ये सांडपाण्याचा निचरा अधिकतेने झाला, अचानकतेने झालेला असल्यामुळे त्याचं दूषित पाणी स्विमिंग टँकच्या मध्ये दूषित होते, असा त्याच्यामध्ये हे आहे. यामध्ये त्याच्यामध्ये कुठल्याही ह्याच्यातले वैयक्तिकरित्या कुठल्याही अग्रिम कुठल्या वैयक्तिक व्यक्तीला दिलेलं नाही, अतिरिक्त कोणाच्याही त्याच्यामध्ये खर्च केलेला नाही. म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे संकुल समितीच्या खात्यामध्ये पैसे सुरक्षित आहेत. जे खर्च झाला आहे तो बांधकाम याच्यावर झालेला आहे आणि सांडपाण्याच्या प्रादुर्भाव शेजारी होतोय, त्याच्यामध्ये स्विमिंग टँकची जी तांत्रिक बाब झालेली आहे, अशा प्रकारची सध्याची स्थिती आहे.
सध्याच्या परिस्थितीत स्पर्धक असतील किंवा प्रॅक्टिससाठी येणाऱ्या मुलांना कशा पद्धतीनं या ठिकाणी सुविधा दिल्या जातात?
विभागीय क्रीडा संकुल शहराच्या मध्यवर्ती आहे. कोल्हापूर नगरीला क्रीडाचा मोठा वारसा आहे आणि म्हणून खेळाडूंना अधिक त्याचा वापर करता यावा किंवा आहे त्या परिस्थितीत आपल्याला सुविधा वापरता याव्यात म्हणून याच्यामध्ये संकुल समितीमार्फत नियोजन केलेलं आहे. त्याच्यानुसार खेळाडू वापर करत आहेत. या ठिकाणी स्वरूप उन्हाळकर असे विजेते ऑलिम्पिक सहभाग झालेले स्वरूप उन्हाळकर इथं प्रॅक्टिस करतात. शाहू माने आहेत. बाकीचे आपले तेजस्विनी मॅडम कधी येतात, राही सरनोबत या ठिकाणी आले की भेट देते. आणखी या ठिकाणी राज्य राष्ट्रीय शूटिंगचे जवळजवळ 35 ते 40 खेळाडू दैनंदिन इथे सराव करत आहेत. ॲथलेटिक्स खेळामधली स्वाभिमानाची बाब आहे, सार्थक शेलार हा आंतरराष्ट्रीय खेळाडू इथं प्रॅक्टिस करतो. अमृत तिवले हा खेळाडू आहे. आणखी मग असेच अन्य पण राज्यराष्ट्रीय खेळाडू आहेत. जवळजवळ 60 ते 65 ॲथलेटिक्समधले खेळाडू इथं दैनंदिन प्रॅक्टिस करतात. कुस्तीचं केंद्र आपण इथं कार्यान्वित केलेलं आहे आणि या ठिकाणी सुमारे 20 ते 25 खेळाडू प्रॅक्टिस करतात आणि याच्यातले पण 5-6 खेळाडू आहेत हे राज्य राष्ट्रीय स्तरावर आपल्याला प्रावीण्यधारक आहेत. लॉन टेनिसच्या खेळाडूंच्या याच्यामध्ये आपण इथं दैनंदिन सराव करायला देतो. फुटबॉलचे महाराष्ट्र हायस्कूल असतील, अन्य खेळाडू असतील, या ठिकाणी दैनंदिन प्रॅक्टिस करतात. आता यांनी जिल्हास्तरीय स्पर्धा, विभाग स्पर्धेमध्ये आणि राज्य स्पर्धेमध्ये या खेळाचे प्रावीण्य संपादन करतात. आणि मग एकंदरीतच ॲथलेटिक्सचे, फुटबॉल, नंतर कुस्ती, लॉन टेनिस अशा खेळांच्या बरोबरच पोलीस भरतीचे मोठं ग्रामीण भागातील किंवा शहरातील खेळाडू पण इथं दैनंदिन प्रॅक्टिस करतात. सुमारे 400 ते 450 मुलं इथं दैनंदिन प्रॅक्टिस करतात. मागच्या वेळेस सहजतेने आम्ही सगळ्या ट्रेनिंग देणाऱ्या व्यक्तींना विचारलं तर 100 ते 150 लोक याच्यामध्ये वेळोवेळी आता इथं पोलीस भरतीसाठी पात्र ठरून ते नोकरीमध्ये रुजू झाले. एकंदरीतच खेळाडूंच्या जडणघडणीमध्ये विभागीय क्रीडा संकुल पुढं जावं हा याचा पाठीमागचा पुढाचा विषय दृष्टीपथात ठेवून आम्ही हा विषय दृष्टीपथात ठेवून आम्ही योग्य नियोजन करतो. पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी महोदय याच्यामध्ये सूक्ष्म नियोजनामध्ये मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विभागीय क्रीडा संकुलाचा एक चांगला आराखडा या ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा निर्माण होतील असा आराखडा आम्ही हाती घेत आहोत.
आपण सध्या विभागीय क्रीडा संकुलमध्ये आहोत. आपल्यासोबत इथं प्रशिक्षण घेणारे खेळाडू आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
हॅलो.
आपलं नाव आणि आपण कोणता खेळ खेळता?
माझं नाव गायत्री पाटील. मी पिस्टल शूटर आहे.
गेल्या 16 वर्षापासून क्रीडा संकुलचं जवळपास काम हे रखडलेलं आहे. थोडं काम पूर्ण झालं आहे, पण अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. आपण जे काही शूटिंग करताय त्यामध्ये आत्तापर्यंत खेळत असताना तुमच्या स्पर्धांमध्ये असेल किंवा प्रॅक्टिसमध्ये काय प्रॉब्लेम्सना तुम्हाला फेस करावं लागतंय?
ओके. ह्यापूर्वी आम्ही दुधाळीत प्रॅक्टिस करत होतो. तिथे मॅन्युअलच होते, तिथं जास्त फॅसिलिटीज नव्हते. त्याच्यानंतर क्रीडा संकुल चालू झालं. खूप साऱ्या फॅसिलिटीज मिळाल्या, पण आत्ता सध्या इलेक्ट्रॉनिक थोडे लेन्स बंद आहेत किंवा मॅन्युअली पण अजून चालू झाले नाही आहेत. ते लवकरात लवकर चालू होऊ देत, कारण मॅचेस सगळ्यांचेच आता जवळ झालेत, नॅशनल्स पण जवळ आलेत. प्लस 10 मीटरचे पण थोडं कामकाज चालू आहे, त्यामुळे रेंज बंद आहेत. रिसेंटली आता नेक्स्ट मंथमध्ये मॅचेस असतीलच, त्यामुळे ते लवकर सुरुवात होऊ देत आणि शूटर्सना हेल्प होऊ देत त्यामुळे. हेच.
आत्तापर्यंत प्रॅक्टिस करताना किंवा स्पर्धेमध्ये ह्याचा तुमच्या पूर्ण म्हणजे सरावावरती परिणाम झाला आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हां, कारण कन्सिस्टन्सी आहे प्रत्येक प्रत्येक फील्डमध्ये ही गोष्ट लागतीच. मग ती ब्रेक झाल्यावरती ह्या सगळ्या गोष्टींमुळे ब्रेक झाला म्हणून तर त्या गोष्टीमुळे इफेक्ट पडतो.
शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
हां, मी जे आत्ता बोलले तेच लवकरात लवकर पूर्ण होऊ देत आणि प्रत्येक वेळी लक्ष असू देत शूटरकडे पण आणि रेंजकडे पण, की बाबा हे होऊ नयेत सारखं सारखं म्हणून. म्हणजे लवकरात लवकर किंवा वेळेत सगळ्या गोष्टी मिळाव्यात एवढंच.
नमस्कार. ॲक्च्युली मी सांगलीवरून इथं प्रॅक्टिससाठी येतो आहे. प्रॉब्लेम असा आहे की सांगली, कराड आणि कोल्हापूर ह्याच्या तीन जिल्ह्यामध्ये ही एकच रेंज आहे. आमच्यासाठी फार म्हणजे अभिमानाची पण गोष्ट आहे की इथं एवढी चांगली रेंज डेव्हलप झालेली आहे आणि आम्हाला तिथून इथं यावं लागतं आहे किंवा हा एक प्रॉब्लेम आमचा कुठून ना कुठून तरी सॉल्व्ह झालेला आहे. रेंज खूप चांगली आहे, फॅसिलिटी आपण म्हणतो, सोयीसुविधा पण खूप चांगल्या आहेत. काही थोड्याशा गोष्टी प्लस मायनस आहेत, जसं की आता काही मॅन्युअल रेंजेस बसवलेले आहेत, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट अजून ॲड करायचे राहिलेले आहेत किंवा 10 मीटरची रेंज आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मेंटेनन्सचं काम वगैरे जे काही चालू आहे. ह्या गोष्टी जर झाल्या तर शूटर्सना किंवा खेळाडूंना ह्या गोष्टी फार चांगल्या होतील. जास्त खेळाडू इथे घडतील, जास्तीत जास्त गोष्टी इथून आउटपुट चांगलं मिळेल. त्यामुळे आम्हाला पण असं वाटतं की शासनाने या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावं. बऱ्यापैकी गोष्टी खूप चांगल्या आहेत, पण अजून थोडेसे जर चांगले डेव्हलपमेंट झाले तर त्याचे आउटपुट किंवा रिझल्ट फार चांगले येतील.
आपण कोणत्या खेळाचे खेळाडू आहात? विभागीय क्रीडा संकुलला कधीपासून येत आहे आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं तुम्हाला सुविधा मिळतात?
इथं सुविधा तर आता सध्या तरी जी राहायला इथं पलीकडं आहे.
एक मिनिट.
नाव माझं विशाल शरद भाले आणि इथं आता सध्या तरी फुटबॉल.
खेळ कधीपासून खेळताय?
वयाच्या 6 वर्षाच्या अगोदरपासून.
क्रीडा संकुलमध्ये प्रॅक्टिसला किंवा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी ज्यावेळी इथे येत आहे त्यावेळी तुम्हाला सगळ्या सुविधा मिळतात का?
इथं सध्या तरी सुविधा आत्ता तरी पहिला मिळत होत्या आणि आत्ता तरी कमी आहेत, कारण बाथरूम आहे, चेंज करण्याची रूम नाही. त्या रूम तरी आता लवकरात लवकर व्हाव्या ही अशी आमची म्हणजे इच्छा आहे.
खेळाडूंना खेळत असताना या ठिकाणी काही प्रॉब्लेम्सना फेस करावं लागतं का?
भरपूर लागतोय. इथं पाण्याची पण सुविधा नाही आहे इथं, कारण इथं तरी 4 किलोमीटर तरी इथनं पाण्यासाठी सुविधा नाही आहे इथं सध्या तरी. पिलरांना थकल्यानंतर म्हणजे जमल्यानंतर पाण्याची सुविधा तरी केली पाहिजे लवकरात लवकर.
दिनांक 19 जुलै 2025 पासून या विभागीय क्रीडा संकुल येथे सुरू झालेले आहे. सदर स्पर्धेसाठी कोल्हापूर महानगरपालिकेमार्फत चांगल्या प्रकारे क्रीडांगण तयार करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना ॲम्ब्युलन्स सुविधा दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे उपसंचालक ऑफिस यांच्यामार्फत आम्हाला मुलींसाठी चेंजिंग रूम, टॉयलेट याच्या सुविधा मिळालेल्या आहेत. दरवर्षी या सदरच्या स्पर्धा ह्या आपल्या पावसाळ्यामध्ये होत असतात. कोल्हापूर शहरामध्ये इतर फुटबॉल मैदानापेक्षा विभागीय क्रीडा संकुल हे मध्यवस्तीत असल्यामुळे इतर शाळांसाठी ते चांगल्या प्रकारे विभागीय क्रीडा संकुल आम्हाला सोपे जाते. शाळांना ट्रॅव्हलिंगसाठी ते सोपे जाते. परंतु दरवर्षी ह्या स्पर्धा ह्या पावसात होत असल्यामुळे गेली 11 वर्ष मी तर ह्या स्पर्धेचं नियोजन मी विभागीय सुब्रतो मुखर्जी स्पर्धेचं मी नियोजन करतो. पण ह्या वर्षी पावसाच्या कमी वेगामुळं, पावसाचा ओघ हा कमी असल्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मैदान हे विद्यार्थ्यांना उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे मुलांचे चांगले कौशल्य या स्पर्धेला दिसून येते. पण दरवर्षीचा पावसाचा जोर बघता कुठेतरी हे स्पर्धेचं आपलं हे ठिकाण, हे क्रीडांगण हे आमचं हे चांगलं होण्याची आमची अपेक्षा आहे. मुंबई पुण्यासारखं टफचं मैदान झालं तर या जे पावसामध्ये स्पर्धेचं नियोजन हे आम्हाला सोप्या पद्धतीने चांगल्या प्रकारे आम्हाला करता येईल.
छत्रपती संभाजीनगर क्रीडा संकुलवर ज्या आता सुब्रतो मुखर्जी स्पर्धा चालू आहे, या स्पर्धा शासनाच्या वतीने चालू आहे. ही तात्पुरत्या स्वरूपात आता तिने सुविधा केलेली आहे. परंतु या क्रीडा संकुलवर आम्ही दररोज प्रॅक्टिसला असतो. मी सम्राटनगर फुटबॉल संघाचा मी प्रशिक्षक आहे आणि आमचा संघसुद्धा इथं प्रॅक्टिसला असतो. कारण सध्या आता कसं आहे, हे फक्त आता स्पर्धेपुरतं तिने त्या शासनाच्या असल्यामुळे तिने व्यवस्था केलेली आहे. तर इतर वेळी ट्रॅक हा एवढा खराब आहे की ट्रॅक सिंथेटिक नसल्यामुळं इंजुरी होण्याची शक्यता आहे. ट्रॅकवर पळताना दगडे वगैरे भरपूर आहेत आणि म्हणजे महत्त्वाचं काय ते हार्ड ट्रॅक आहे, त्यात माती नाही काय नाही, माती वाहून गेलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं क्रीडा संकुलवर आता बघताय तुम्ही जनावरे वगैरे येतात व मॅचेस चालू असताना जनावरंसुद्धा असतात ग्राउंडवर, त्याची पण काय व्यवस्था केलेली नाही. कुत्री, भटकी कुत्री वगैरे आहेत, त्याची काय व्यवस्था नाही. जर समजा ते जनावर वगैरे उधळलं तर ग्राउंडमध्ये खेळताना मुलांना इजा होण्याची शक्यता आहे, याची व्यवस्था केलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची व्यवस्था नाही आहे. आता पाणी परवा ते शासनाच्या मॅचेस होत्या म्हणून ती पाण्याची व्यवस्था केलेली आहे, ग्राउंडवर पाणी नाही आहे. आणि चेंजिंग रूम्स वगैरे लागतात, लेडीज वगैरे इथं आता प्रॅक्टिसला मुलं येते वगैरे येतात किंवा शौचालय वगैरे काय नाही आहे व्यवस्था. ती जे आहे शासनाची ती ते फक्त तिथं कोणाला येतं जाऊ देत नाहीत. जे बाकीचे येणारे लेडीज वगैरे फिरायला येतात किंवा एक प्रॅक्टिससाठी येतात त्यांना व्यवस्था केलेली नाही शासनाने काय, आणि ती करावी असं माझं मत आहे. जे तात्पुरती स्वरूपात जे केलेलं आहे त्याचे डागडुगी नाही काय नाही, ते असंच पडून आहे, दुरुस्त नाही, पाणी नाही, काय नाही, त्यामुळे ते खराब झालेलं आहे आणि ते जरासं व्यवस्था करावी असं माझं म्हणणं आहे. ग्राउंडसाठी सुद्धा जे हे निधी मंजूर झालेला आहे त्या निधीचा सुद्धा आता नवीन जे अधिकारी आले आहेत साहेब ते करतील असं मला वाटतंय. आणि तो निधी आला आहे त्याचं त्या निधीतून जे आता काय हे नाही आहेत, चेंजिंग रूम्स वगैरे काय आहेत, जे शौचालय वगैरे आहेत ते जरा व्यवस्थित करावे. आणि मी अशा खेडेगावातून जे येणार आहेत ग्रामीण भागातून त्या मुलांची सुद्धा व्यवस्था व्हावी आणि तशी व्यवस्था झालेली नसल्यामुळं त्यांना पण जरासा त्रास होतो, पण तो तशी व्यवस्था होईल असं नवीन अधिकारी आले आहेत ती करतील अशी मला आशा आहे आणि ती करून घ्यावी हे एवढंच माझं म्हणणं आहे.
मी राजर्षी शाहू स्पोर्ट्स अकॅडमीचा अध्यक्ष आहे. आता सध्या प्रायव्हेट हायस्कूलची मॅच बघण्यासाठी आलो होतो. हे क्रीडा संकुल आपल्या कोल्हापुरातील एकमेव क्रीडा संकुल आहे आणि इथं सुविधा अजिबात नाही आहे. भटकी जनावरं मॅचच्या मध्ये येत होती, आता मॅच चालू होती. पूर्णपणे इथं सुविधांचा खूपच अभाव आहे.
चांगल्या पद्धतीनं हे क्रीडा संकुल व्हावं हे आपल्या सगळ्या क्रीडाप्रेमींच्या वतीनं मी इच्छा व्यक्त करतो. नाशिक, धुळे आपल्यानंतर क्रीडा संकुल मंजूर होऊन अतिशय भव्य प्रमाणात तिथं क्रीडा संकुल अतिशय एक नंबर क्रीडा संकुल आहे. पुणे बालेवाडी क्रीडा संकुल हे एक नंबर आहे. आपल्या कोल्हापुरात एवढे क्रीडाप्रेमी असताना देखील एक सुद्धा इथं क्रीडा संकुल होत नाही याचे मला खंत आहे.
आपण आज विभागीय क्रीडा संकुल कोल्हापूर या ठिकाणी आलेलो होतो. क्रीडा सेलमार्फत जो काही गैरव्यवहारांचा आरोप करण्यात आला त्या आरोपाबाबत क्रीडा सेल असेल, त्याचबरोबर येथील विभागीय उपसंचालक असतील, खेळाडू असतील यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेतली. नेमकं या क्रीडा सेलमध्ये सद्यस्थितीत कशा पद्धतीनं काम चालू आहे, कुठंपर्यंत काम पूर्ण करण्यात आलेलं आहे, खेळाडूंना कशा पद्धतीनं या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात, या सर्वांचाच आढावा आपण आज घेतला. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.